प्रशासनाकडून शासकीय सेवेत तसेच मानधन तत्वावर काम करणाऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून पगार अदा केला जातो, मानधन दिले जाते. मात्र पोलीस पाटलांना तसं दिलं जात नव्हतं. मात्र आता पोलीस पाटलांना देखील त्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून मानधन दिले जाणार आहे. यासाठीची प्रक्रिया बुधवार दिनांक 2 ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे. yawal पोलीस ठाण्यात सायंकाळी 4 वाजेपर्यंत तालुक्यातील तब्बल 49 पोलीस पाटलांनी आवश्यक कागदपत्र आणि विहित नमुन्यात असलेला फॉर्म जमा करण्यासाठी गर्दी केली होती. राज्य शासनाकडून विविध शासकीय, निमशासकीय तसेच मानधनावर असलेल्या कर्मचाऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून मानधन आणि पगार दिला जातो. मात्र पोलीस पाटलांना यापूर्वी DBTच्या माध्यमातून मानधन दिले जात नव्हते. मात्र आता राज्य शासनाकडून पोलीस पाटलांना देखील DBTच्या माध्यमातून थेट बँक खात्यात मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेव्हा त्या अनुषंगाने yawal येथील पोलीस ठाण्यात तालुक्यातील सर्व 49 पोलीस पाटलांकडून विहित नमुन्यात असलेला एक फॉर्म भरून आवश्यक कागदपत्र, बँक खाते, आधार क्रमांक, आधार बँकेला सीडिंग आहे किंवा कसे याची पडताळणी करून अर्ज स्वीकारले जात आहे. पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मुन्शी शांताराम तळेले यांच्याकडे आपापले कागदपत्र व अर्ज जमा करण्यासाठी बुधवारी पोलीस पाटलांनी गर्दी केली होती. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.